हिंदू धर्मशास्त्रानुसार प्रत्येक मनुष्याला शरीर, मन आणि वचन यांनी केलेल्या वाईट कर्माचे फळ भोगावे लागतात. धर्मामध्ये खूप मोठे सामर्थ्य असते. जे कोणी धर्माच्या विरुद्ध आचरण करते त्याचा विनाश हा अटळ असतो. काही पाप अशी असतात त्यांना महापाप समजले जाते आणि त्याची नरकामध्ये कठोरात कठोर शिक्षा भोगावी लागते. याच महापापामध्ये एक पाप आहे ते म्हणजे व्याभिचार. व्याभिचाराचा अर्थ आहे की विवाहित व्यक्तीचा दुसऱ्या विवाहित व्यक्तीसोबत शारीरिक संबंध असणे. या कलियुगात विवाहित लोकांचा दुसऱ्या लोकांसोबत शारीरिक संबंध बनवणे हे सामान्य झाले आहे. तुम्ही पण कधीतरी तुमच्या आजूबाजूला अशी घोर पाप करताना लोकांना पाहिलं असेल किंवा ऐकलं असेल. आजकाल अशी चुकीचे संबंध फक्त पुरुषच ठेवताना दिसत नाही, तर कित्येक स्त्रियासुद्धा ठेवताना दिसत आहेत. पण मित्रमैत्रिणींनो, या विषयावर बोलायला कुणी तयार नाही आहे आणि त्याचबरोबर आजच्या पिढीला आपल्या धर्मग्रंथामध्ये काय लिहिले आहे हे सुद्धा माहीत नाही आहे. काही स्त्रिया असे घोर पाप का करतात याचे उत्तर शोधण्यासाठी आम्ही हिंदू धर्मशास्त्राचा आणि वर्तमान स्थितीचा आकलन केले आणि याचा असा निष्कर्ष निघाला की याचे दोन मुख्य कारण आहेत आणि ते दोन मुख्य कारण कोणते आहेत ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजतील. धर्मशास्त्रानुसार व्याभिचार करणे हे महापाप मानले गेले आहे. गरुड पुराणानुसार या महापापाचे काही प्रायश्चित्त नाही. ज्या स्त्रिया अशी पापं करतात त्यांच्या आत्म्याला त्यांचे परिणाम भोगण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या नरकामध्ये नेले जाते आणि तिकडे त्यांना भयंकर अशा शिक्षा दिल्या जातात. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की गरुड पुराणानुसार जी पत्नी तिच्या नवऱ्याला धोका देते तिला नरकामध्ये कोणत्या शिक्षा दिल्या जातात. मनुस्मृती, रामचरितमानस आणि नारद पुराण यामध्ये चारित्र्यहीन स्त्रियाबद्दल काय लिहिले आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. व्यभिचारी स्त्रियांच्या मुलांनासुद्धा तिच्या पापाची शिक्षा भोगावी लागते का, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. पुढे जाण्याच्या अगोदर तुम्ही अजून आपल्या Kalyankar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आपण आधी नारद पुराणामध्ये चारित्र्यहीन स्त्रियाबद्दल काय लिहिले आहे ते पाहूया आणि त्यानंतर गरुड पुराणामध्ये सुद्धा चारित्र्यहीन स्त्रियाबद्दल काय लिहिले आहे ते विस्तृत रूपात पाहूया. नारद पुराणानुसार भरपूर लोक आपल्या वासनेवर नियंत्रण नाही मिळवत आणि ते सुंदरतेच्या आकर्षणामध्ये फसून परपुरुषासोबत किंवा परस्त्रीसोबत शारीरिक संबंध ठेवतात. केवळ सामान्य व्यक्तीच नव्हे तर बुद्धिमानी व्यक्तीसुद्धा, सिद्ध पुरुषमुनी आणि एवढेच नव्हे तर कधीकधी देवतासुद्धा या जाळ्यामध्ये फासले जातात. यासाठी या महापापाला नियंत्रित ठेवण्यासाठी परमेश्वराने काही नियम बनवले आहेत आणि त्याची शिक्षा पण निर्धारित केली आहे.
नारद पुराणामध्ये असे लिहिले आहे की जी पत्नी तिच्या नवऱ्याला धोका देऊन दुसऱ्या पुरुषासोबत संबंध ठेवते तिच्या मृत्यूनंतर तिला नरकात या महापापाची अशी शिक्षा भेटते की ती ऐकल्यानंतर परलोकसुद्धा थरथर कापतात. नारद पुराणामध्ये एका प्रसंगाचे वर्णन भेटते की ज्यामध्ये धर्मराज आणि भगवान रामचे पूर्वज राजा भगीरथ यामध्ये पृथ्वीलोकावर आणि परलोक या दोघांबद्दल चर्चा सुरू होती. तेव्हा भगीरथी राजांना धर्मराजांना विचारलं, जी पत्नी आपल्या नवऱ्याला धोका देते तिला यमलोकात काय शिक्षा दिली जाते? या प्रश्नाचे उत्तर देताना धर्मराजांनी सांगितले की यमलोकामध्ये त्या स्त्रियांना खूप भयंकर अशा शिक्षा आहेत, ज्या स्त्रिया ना स्वतःच्या वासनेवर नियंत्रण होत नाही आणि त्या परपुरुषांसोबत संबंध ठेवतात, त्यांना मृत्यूनंतर यमलोकात तोच व्यक्ती सारखा दिसतो ज्याच्यासोबत त्यांनी नवऱ्याला धोका देऊन स्वतःच्या वासनेसाठी संबंध ठेवले होते. परंतु ती पापी स्त्री त्याला बघून सुद्धा त्याच्याजवळ जाऊ इच्छित नाही, कारण या माणसाचे शरीर गरम पितळलेल्या लोखंडासारखे असते आणि तो या पापी स्त्रीला पकडण्यासाठी पळतो. आणि हे बघून ती पापी स्त्री पळत असते, परंतु लोखंडाचा जळत असलेला तो पुरुष त्या स्त्रीला आपल्या मिठीमध्ये घेतो आणि त्याचप्रमाणे व्यवहार करतो ज्याप्रमाणे तिने पृथ्वीलोकात असताना त्याच्यासोबत व्यभिचार केले होते. आणि त्यामुळे त्या स्त्रीचे पूर्ण शरीर जळून जाते आणि त्यामुळे त्या स्त्रीला भरपूर पीडा होते. मग तिला वेगवेगळ्या नरकांमध्ये नेले जाते आणि मग त्या पापी स्त्रीला युगायुगांपर्यंत त्या नरकामध्ये तिच्या पापांची शिक्षा भोगावी लागते. जी स्त्री आपल्या नवऱ्याला धोका देऊन एक नाही तर भरपूर पुरुषांसोबत संबंध ठेवते त्या स्त्रीसाठी यमलोकांमध्ये कडक शिक्षा निर्धारित केली गेली आहे. व्याभिचारिणी स्त्रियांना बघून यमराज क्रोधित होऊन जातात आणि त्यांना प्राणघातक दंड देऊन नरकामध्ये पाठवून देतात. त्या स्त्रीला तिथे खूप मारले जाते, परंतु यमदूत तिच्यावर थोडी पण दया दाखवत नाहीत आणि त्यानंतर तिच्याकडून जळत असलेल्या लोखंडी खांबांना मिठी मारून घेतली जाते. यमराज त्यांची शिक्षा इथेच संपत नाही. त्यानंतर त्या स्त्रियांना मिठाच्या पाण्यामध्ये आंघोळ घातली जाते. जळालेल्या शरीरावरती मीठ घातल्याने ती स्त्री खूप वेदनेने व्याकुळ होते आणि त्यानंतर शेवटी हेच मिठाचे पाणी त्यांना पाजले सुद्धा जाते. त्यानंतर मग त्यांना वेगवेगळ्या नरकामध्ये नेले जाते, जिथे त्या अनेक युगांपर्यंत आपल्या पापांची शिक्षा भोगतात. नरकामध्ये शिक्षा भोगल्यानंतर त्यांना पृथ्वीलोकात जनावरांच्या योनीमध्ये जन्म भेटतो, परंतु व्याभिचारिणी स्त्रीला जनावरांच्या योनीमध्ये सुद्धा सर्वात खालची योनीमध्ये जन्म भेटतो.
आता आपण गरुड पुराणात या व्याभिचारिणी पापी स्त्रियांना काय शिक्षा दिली जाते ते पाहूया. गरुड पुराणानुसार जी पत्नी आपल्या नवऱ्याला धोका देऊन परपुरुषासोबत संबंध बनवते तिला यमलोकात अग्नीने जळत असलेल्या लोखंडी खांबाला बांधले जाते. या शिक्षेचा काळ त्या स्त्रीच्या कर्मावरती अवलंबून आहे आणि त्याचप्रमाणे या शिक्षेची कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्या स्त्रीला वटवाघूळ, दोन तोंड असलेला साप किंवा पाल या रूपात जन्म भेटतो. जी स्त्री आपल्या नवऱ्याला धोका देतेच, पण त्याचबरोबर त्याच्या पाठीमागे त्याच्याबद्दल अपशब्द बोलते किंवा त्याला शिव्या देते, अशा स्त्रीला यमलोकात कढईमध्ये टाकून गरम गरम तेलात तळतात. जी पत्नी आपल्या नवऱ्याची वंचना करून धोका देऊन परपुरुषासोबत संबंध बनवते ती स्त्री युगायुगांपर्यंत नरकांमध्ये जाते. जी स्त्री एकाच वेळेस अनेक पुरुषांसोबत संबंध ठेवते आणि त्यांना मूर्ख म्हणून त्यांच्याकडून पैसे लुटते, अशा स्त्रीला सापाने भरलेल्या खड्ड्यांमध्ये टाकले जाते आणि त्यांना वरतून कोड्यांनी सुद्धा मारले जाते. विषारी साप चावत असल्यामुळे त्या स्त्रियांना खूप त्रास होतो आणि मग नरकातील शिक्षा भोगून झाल्यानंतर त्या पापी स्त्रीचा जन्म डुक्कर या योनीमध्ये होतो. धर्मग्रंथानुसार या अशा व्यक्ती व्याभिचारी संबंधामध्ये महिलाच नव्हे तर तिचा जो कोणी प्रेमी असेल त्यालासुद्धा त्या पापामध्ये बरोबरचा भागीदार मानले जाते आणि या दोघांकडून सुद्धा जळत असलेल्या लोखंडी खांबाला मिठी मारून घेतली जाते आणि या दोघांची आत्मा त्या क्षणाची वाट आठवण करून रडत आणि ज्या क्षणी या दोघांकडून वासनेमुळे शारीरिक संबंधाचे महापाप घडले होते आणि स्वतःच्या पापक्रमांचा आठवण करून ती स्त्री स्वतःला दोषी समजते आणि शोक मनवते की तिने स्वतःच्या नवऱ्याला धोका देऊन दुसऱ्या परपुरुषासोबत का संबंध बनवला. मनुस्मृतीमध्ये लिहिले आहे की जी पत्नी आपल्या नवऱ्याला धोका देऊन परपुरुषासोबत संबंध बनवते त्या स्त्रीच्या शरीरामध्ये खूप दोष निर्माण होतात, ज्यामुळे त्या महिलेचे शरीर विकृत व्हायला लागते. धर्मशास्त्रानुसार स्त्री आणि पुरुष यापैकी कोणीही व्याभिचारी केला तरी ते महापापच आहे, परंतु शारीरिकदृष्ट्या हे महिलांसाठी खूपच वाईट असते. व्याभिचारिणी स्त्री सरळ स्वभावाची नसते. तिच्यामध्ये चिडचिडेपणा, अस्थिरता, बेचैनी, खोटारडेपणा, कपट, असंतोष ही सर्व दुर्गुण दिसून येतात आणि तसेच डोकेदुखी, अंगदुखी, अनिद्रा, थकावट, वाईट स्वप्ने येणे, श्वासांमधून दुर्गंध अशा प्रकारची सर्व आजार निर्माण होतात. जी स्त्री आपल्या नवऱ्याला धोका देऊन परपुरुषासोबत संबंध ठेवते तिचा सहवास एवढा वाईट आहे की जो कोणी तिचा प्रियकर आहे त्यालासुद्धा नरकात भरपूर यातना सहन करावे लागतात.
स्त्रिया पुरुषांसोबत संबंध का बनवतात याची दोन कारणे आहेत. पहिलं कारण तर स्त्रियांची वासना आहे, जी काही कारणामुळे पूर्ण होत नाही आणि ही वासना त्या स्त्रीकडून नियंत्रित होत नाही. आणि दुसरं कारण आहे की प्रेम आणि आदराची कमी. एखाद्या स्त्रीला तिच्या घरात प्रेम आणि आदर भेटत नसेल आणि तेच ज्यावेळेस बाहेर एखाद्या पुरुषांकडून मिळते त्यावेळेस ती स्त्री त्याच्याकडे आकर्षित होते. त्यामुळे घरातल्या स्त्रियांना प्रेम आणि आदर देणेच गरजेचे आहे. व्यभिचारी स्त्रीच्या पापकर्माची फळे तिच्या मुलांनासुद्धा भोगावी लागतात. या विषयावर धर्मशास्त्रामध्ये लिहिले आहे की जी स्त्री परपुरुषांसोबत संबंध ठेवते अशा व्यभिचारी पापी स्त्रीचा गर्भ दूषित होतो आणि याचा परिणाम तिच्या मुलांवर पडतो. अशा मुलं जन्म आल्यास काहीतरी रोगांनी पीडित असतात आणि त्याला मुलांमध्ये अनेक असुरी गुण पाहायला मिळतात. व्यभिचारातून निर्माण झालेल्या गर्भाला धर्मशास्त्रामध्ये वर्णसंकर या अपमानजनक शब्दाने संबोधित केली जाते. त्यामुळे व्यभिचाराला सर्वत्र निंदनीय असे म्हटले गेले आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तयार करण्यास मदत आणि प्रोत्साहन मिळते. जय श्रीकृष्ण, राधे राधे.